अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण एवढी खूपच वेगळी अशी रेसिपी बनवणार आहोत, ते म्हणजे ज्वारीच्या पिठाचे नूडल्स. सर्वात अगोदर आपल्याला दोन वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे. नंतर गरम पाणी टाकायचं आहे, लक्षात ठेवा. आणि गरम पाणी टाकून असं पीठ मळून घ्यायचं आहे.
मग आपल्याला घ्यायचं आहे चकलीचा साचा. मी इथं बारीक शेवचं हे लावलेलं आहे, असं पाहू शकता.
नंतर अशा प्रकारे आपल्याला नूडल्स करून घ्यायचे आहे. हे खाण्यासाठी हेल्दी पण असतात. नंतर आपल्याला कढईमध्ये स्टँड ठेवून घ्यायचं आहे आणि स्टँडच्या खालीच पाणी राहिलं पाहिजे, एवढं पाणी टाकून आपण त्याच्यावरती ठेवून नंतर आपल्याला ते सात ते आठ मिनिट झाकून ठेवायचं आहे. नंतर सात ते आठ मिनिटात आपण हे पंख्याखाली ठेवणार आहोत. आपलं झालेलं आहे. नंतर आपण कढईत तेल घेऊयात आणि त्याच्यामध्ये जिरा, मोहरी, बारीक चिरलेला कांदा, चिली फ्लेक्स, जिरा पावडर टाकूयात आणि व्हेजिटेबल मसाला टाकायचा आहे एक छोटा चमच. तुमच्याकडे जे मसाला उपलब्ध असेल ते तुम्ही टाकू शकता. नंतर आपण हे आपले नूडल्स टाकणार आहोत.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चांगला हलवून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यात एक छोटा चमच हळद, एक छोटा चमच तिखट आणि थोडीशी फ्रेश कोथिंबीर, कढीपत्ता असं टाकून हलवायचं आहे चांगल्या प्रकारे. मग रेडी आहे आपले ज्वारीचे नूडल्स. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा.